नमस्कार सर्वांना, बघूया आपण भारतीय राज्यघटनेचे 50 सराव प्रश्न स्पष्टीकरणासहित. या प्रश्नातून आपल्याला 2 ते 3 मार्काचा 100% फायदा होणार आहे. कृपया शेवटपर्यंत प्रामाणिकपणे व्हिडिओ बघा. तर चला सुरुवात करूया. बघा, प्रश्न क्रमांक 1, भारतीय राज्यघटना केव्हा अंमलात आली? त्याचं उत्तर आहे 26 जानेवारी 1950. याच दिवसाची आठवण म्हणून आपण दरवर्षी प्रजासत्ताक दिन साजरा करतो.
50.
तर ठीक आहे, तर आपल्याला प्रश्नातून बघा, भारतीय राज्यघटना केव्हा अंमलात आली, ठीक आहे, आणि भारतीय राज्यघटना केव्हा घटनेला केव्हा मान्यता भेटली? केव्हा मान्यता भेटली? 26 नोव्हेंबर 1949. ठीक आहे. सेकंड नंबर बघा, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार कोणास म्हणतात? याचं योग्य उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
डॉक्टर बाबासाहेब
आंबेडकर मसुदा समितीचे अध्यक्ष होते आणि घटनाच्या निर्मितीत त्यांचे योगदान मोलाचे होते. तर मसुदा समितीत एकूण 7 सदस्य होते त्यांच्यासहित. ओके, तर मसुदा समितीची स्थापना 29 ऑगस्ट. चला नेक्स्ट, राज्यघटना तयार करण्यासाठी किती काळ लागला?
1947 रोजी.
तर ठीक आहे, सरासरी आपण 3 वर्ष समजतो, तर योग्य याचं उत्तर आहे 2 वर्ष 11 महिने 18 दिवस.
ओके.
विधानसभेने इतक्या राज्यघटनेत वेगवेगळे शब्द घेतलेले आहेत, ते आपण नेक्स्ट बघू. ठीक आहे, नेक्स्ट बघा, भारतीय संविधान सभेचे कायमस्वरूपी अध्यक्ष कोण होते? तर त्याचं योग्य उत्तर आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद. ठीक आहे, तर त्याचं स्पष्टीकरण बघा, 11 डिसेंबर 1946 रोजी त्यांची निवड करण्यात आली, बरोबर. तर सच्चिदानंद सिन्हा हे तात्पुरते अध्यक्ष होते. तर तात्पुरते अध्यक्ष हे 9 डिसेंबर 1946 रोजी त्यांची तात्पुरते अध्यक्ष म्हणून नेमणूक झाली. ठीक आहे, सच्चिदानंद सिन्हा. ठीक आहे, ओके. तर नेक्स्ट बघा, समितीचे अध्यक्ष कोण होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बरोबर आहे. या समितीवर राज्यघटनेचा कच्चा मसुदा तयार करण्याची जबाबदारी होती. आपण मगाशीच हा प्रश्न बघितला होता. दीर्घ काळानंतर जगातील सर्वात मोठी लिखित राज्यघटना तयार केली. समितीचे अध्यक्ष बाबासाहेब तर होतेच, पण त्याच्यासोबत 7 सदस्य अजून होते त्यांच्यासहित. ओके, ठीक आहे. नेक्स्ट बघू, भारतीय राज्यघटना कोणत्या दिवशी स्वीकारली गेली? आपण वरीच प्रश्न घेतला होता 1949, कारण या दिवशी संविधानावर स्वाक्षऱ्या झाल्या म्हणून हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. ठीक आहे, नेक्स्ट बघू, सरनामा म्हणजे काय? सरनामाचेच याला प्रस्तावना किंवा उद्देशपत्रिका असे म्हणतात. तर सरनामा हा घटनेचा आरसा असून त्यात घटनेची मूळ उद्दिष्टे स्पष्ट केली आहेत. बघा, सरनामा 13 डिसेंबर 1946 रोजी कोणी मांडली होती? पंडित जवाहरलाल नेहरूंनी आपल्या समितीत मांडली होती. त्याला मान्यता कधी भेटली ती कमेंट करा तुम्ही.
आणि कर्तव्य याच्यावर प्रश्न बघा आता कसे येतात. भारतीय राज्यघटनेने नागरिकांना किती मूलभूत हक्क दिले आहेत? तर स्पष्टीकरण त्याचं बघा. सुरुवातीला 7 होते, पण संपत्तीचा हक्क वगळल्यानंतर 44व्या घटनादुरुस्तीनुसार संपत्तीचा हक्क वगळला गेलेला आहे. 6 मूलभूत हक्क आता सध्या आहेत. ओके, सुरुवातीला किती होते? 7. लक्षात असू द्या. आणि मूलभूत हक्क 12 ते 35 पर्यंत, कलम 12 ते 35. कलम 12 हे राज्यसंस्थेची व्याख्या आहे. ठीक आहे, चला नेक्स्ट बघा. कोणत्या कलमान्वये अस्पृश्यता नष्ट करण्यात आली आहे? कलम 17. ठीक आहे, चला नेक्स्ट. मूलभूत कर्तव्याचा समावेश कोणत्या कलमात केलेला आहे? याचं योग्य उत्तर आहे 51 अ. स्पष्टीकरण. 42व्या घटना दुरुस्तीनुसार 1946 नागरिकांच्या 10 कर्तव्याचा समावेश करण्यात आला होता. बरोबर. 11वा मूलभूत कर्तव्य 2002ला 2002 86व्या घटना दुरुस्तीनुसार टाकण्यात आलेले आहे. ठीक आहे, नेक्स्ट बघा. शिक्षणाचा अधिकार. शिक्षणाचा अधिकार कोणत्या वयोगटातील मुलांसाठी आहे? तर याचं योग्य उत्तर आहे 6 ते 14. कलम 21 अ नुसार शिक्षण हा आता मूलभूत हक्क आहे, तर तो 42व्या घटना दुरुस्तीनुसार मूलभूत हक्कामध्ये टाकला. आणि ठीक आहे, नेक्स्ट बघू. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणत्या कलमास घटनेचा आत्मा म्हटले आहे? याचं योग्य उत्तर आहे कलम 32, घटनात्मक उपयोजनेचा हक्क. ठीक आहे, तर आपण कुठे दाद मागू शकतो कलम 32 नुसार? तर सर्वोच्च न्यायालयाला. ठीक आहे, सुप्रीम कोर्ट. ठीक आहे, नेक्स्ट बघू. राष्ट्रपती आणि संसद. भारताचे प्रथम नागरिक कोणाला म्हणले जाते? योग्य उत्तर आहे राष्ट्रपती. राष्ट्रपती हे भारताचे राष्ट्रप्रमुख आणि तिन्ही सैन्य दलाचे सरसेनापती असतात. ठीक आहे, राष्ट्रपतीची कलम कोणती आहे ती आपल्या कमेंटमध्ये टाका तुम्ही. नेक्स्ट आहे, राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? याचं योग्य उत्तर आहे भारताचे उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे कामकाज म्हणून पाहतात. ठीक आहे, आता उपराष्ट्रपतीची कलम कमेंटमध्ये टाका.
नेक्स्ट बघा, राज्यसभेचा कार्यकाळ किती असतो? राज्यसभेचा कार्यकाळ किती असतो? तर बघा, राज्यसभा हे स्थायी सभागृह असून ते कधीही बरखास्त होत नाही. मात्र प्रत्येक सदस्याचा कार्यकाळ हा 6 वर्ष असतो आणि दर दोन दोन वर्षांनी एकास तीन सदस्य निवृत्त होतात. ठीक आहे. नेक्स्ट बघा, संसदेचे कनिष्ठ सभागृह कोणते? कनिष्ठ सभागृह आहे लोकसभा आणि वरिष्ठ सभागृह कोणतं आहे? राज्यसभा. ठीक आहे. राज्यसभा, लोकसभा आणि राष्ट्रपती या तिन्ही मिळून 168 संसदेचे संसद बनलेली आहे या तीन घटकामुळं, लोकसभा, राज्यसभा आणि राष्ट्रपती. ठीक आहे. नेक्स्ट बघा, सभेचे सदस्य होण्यासाठी किमान वय किती असावे? याचं योग्य उत्तर आहे 25 वर्ष. ओके, 25 वर्षासाठी 30 वर्ष आणि राष्ट्रपती पदासाठी 35 वर्ष. ओके, म्हणजे तुमचं एका प्रश्नातून तुमचे दोन प्रश्न घेतलेले आहेत. PDF मी भरपूर PDF आहेत माझ्याकडे, करा की ही PDF पाहिजे. ठीक आहे, मी डिस्क्रिप्शन फक्त कमेंटमध्ये PDF तुम्हाला हवी असेल तर. चला नेक्स्ट. ती द्रौपदी मुर्मू, द्रौपदी मुर्मू. ओके, नेक्स्ट बघा, राज्यपाल हे राष्ट्रपतीचे प्रतिनिधी म्हणून राज्यात काम करतात. ठीक आहे. राज्यपालाची कलम 153. नेक्स्ट बघा, महाराष्ट्राच्या विधानसभेची सदस्य संख्या किती? 288 आणि महाराष्ट्र विधान परिषदेची 78. ठीक आहे. मुख्यमंत्र्याची नियुक्ती कोण करतो? राज्यपाल. विधानसभेत बहुमत असलेल्या पक्षाच्या नेत्याची नियुक्ती मुख्यमंत्री म्हणून केली जाते. ठीक आहे. नेक्स्ट बघा, स्थानिक स्वराज्य संस्थेची जननी कोणाला म्हणतात? ग्रामपंचायत. आणि स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक म्हणून कोणाला ओळखतात? Lord Ripon. Lord Ripon. ठीक आहे. तर चला नेक्स्ट बघा, न्यायमंडळ आणि इतर. बघा, भारतातील सर्वोच्च न्यायालय कुठे आहे? दिल्ली. सर्वोच्च न्यायालय देशातील अंतिम न्याय देणारी संस्था असते. ठीक आहे. नेक्स्ट बघा, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची नियुक्ती कोण करतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे राष्ट्रपती. राज्यपालाच्या सल्ल्याने राष्ट्रपती न्यायाधीशाची नेमणूक करतात. ठीक आहे.
नेक्स्ट बघा, निवडणूक आयुक्ताची नियुक्ती कोणाद्वारे केली जाते? ती पण राष्ट्रपती मार्फतच. ओके, भारतात निष्पक्ष निवडणुका घेण्यासाठी निवडणूक आयोगाची तरतूद कलम 324 मध्ये आहे. ठीक आहे, तर आता नेक्स्ट बघू, आणीबाणी घोषित करण्याचा अधिकार कोणाला आहे? योग्य उत्तर आहे राष्ट्रपती. राष्ट्रपती आणीबाणी 352, घटक राज्यातील आणीबाणी 356 आणि आर्थिक आणीबाणी 360. ठीक आहे, तर अशा प्रकारचे तुमचा एका प्रश्नातून 2-4 प्रश्नाची माहिती तुम्हाला मिळते. ठीक आहे, तुमचे कव्हर होतात. तर चला, अशा प्रकारचे आपण 27 प्रश्न घेतलेले आहेत. ठीक आहे, तुमच्यासाठी एक प्रश्न की महाराष्ट्रात पंचायत राजची सुरुवात कधी झाली? कमेंट करून उत्तर टाका सर्वजण आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये पार्ट 2 म्हणून टाका. ठीक आहे, चलो thank you. जर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर अशा प्रकारचे जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, तुमचा जर फायदा होत असेल तरच सबस्क्राईब आणि लाईक करा. ठीक आहे, तुमचा जर फायदा होत असेल अशा प्रश्नामुळे तरच सबस्क्राईब करा. ठीक आहे, चलो thank you.